बीडच्या मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्याप्रकरणी walmik karad यानं अखेर पाषाणमधील CID कार्यालयात शरणागती पत्करली. यावेळी walmik karad हा MH 23 BG 2231 या स्वतःच्याच पांढऱ्या स्कॉर्पिओमधून पोलिसांसमोर शरण आला. पुण्यातील CID कार्यालयात शरण येण्यापूर्वी नेमकं काय काय घडलं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर walmik karad हा पुण्यात सरेंडर करणार अशा चर्चा 2 दिवसांपासून सुरू होत्या. त्यानंतर आज सकाळी 7 वाजता पुण्यातील CID office बाहेर walmik karad याचे कार्यकर्ते एकत्र आले. यानंतर सकाळी 9 वाजता CID office बाहेर माध्यम प्रतिनिधी आणि पोलिसांचा मोठा बंदोबस्त पाहायला मिळाला. त्यानंतर सकाळी 10 वाजता पुणे पोलीस दलातील उपायुक्त संदीप गिल आणि गुन्हे शाखेचे उपायुक्त निखिल पिंगळे CID office बाहेर सुरक्षेचा आढावा घेण्यासाठी दाखल झाले. यानंतर सकाळी 11 वाजता 12 ते 1 दरम्यान walmik karad CID कार्यालयात दाखल होणार अशी माहिती माध्यमांमध्ये प्रसारित करण्यात आली. यानंतर दुपारी 12 वाजता पुणे CID कडे सरेंडर करणार असल्याचं स्वतः walmik karad यांनी एक व्हिडिओ शेअर करत म्हटलं. दुपारी 12:15 वाजता MH 23 BG 2231 या पांढऱ्या स्कॉर्पिओ या वाहनातून चेहरा लपवत walmik karad CID ऑफिसमध्ये दाखल झाला. आता व्हिडिओ शूट करेपर्यंत 1:30 वाजलेले आहेत. त्यानंतर आता वाल्मिक कराडची CID कार्यालयामध्ये चौकशी सुरू आहे. त्यामुळे या चौकशीमध्ये नेमकं काय समोर येते हे आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवूच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.